डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी ECG, 2D echo या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. नाही त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे. दादांची आता हा उपोषणाचा आज 9वा दिवस आहे आणि त्यांचं कम्प्लिटली म्हणजे पाणी न घेता, अन्नही न घेता हा 9वा दिवस होता उपोषणाचा. काल रात्री त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांचं ब्लड प्रेशर जे आहे 78/50 म्हणजे खूप कमी झालं आहे आणि युरिनमध्येही त्यांचे किटोन्स 4+ होते, जे की एक सिव्हिअर म्हणजे सिरियस कंडिशन म्हणता येईल अशा प्रकारे होते. आताही त्यांचा BP 90/60च आहे. डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी ECG, 2D echo या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. त्याचे रिपोर्ट सकाळपर्यंत येतील.
किती दिवस त्यांना आता आराम?
नाही त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे.